नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करीत आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणेचा सत्तेचाळीसावा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट रोजी मोठ्या जल्लोषात साजरा. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणेच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन. स्नेहांकित हेल्पलाईनच्या वतीने दोन दिवसीय राज्यस्तरीय शिक्षण परिषद मुंबईमध्ये संपन्न. ऑक्टोबर महिन्यात दृष्टीहीन कलाकारांसाठी गरबा नृत्याच्या कार्यक्रमाचे आयोजन. मौसम संस्थेची सामान्य सभा दादर येथे आज आयोजित. A I C F B National Junior Chess Championship नोव्हेंबरमध्ये आयोजित. आंतरराज्यीय ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट कपचे विजेतेपद हरियाणा संघाला प्राप्त. पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची एकोणतीस पदकांची कमाई. एच आर कॉलेज येथे क्रिकेट क्वीज ही अनोखी स्पर्धा संपन्न. दिव्यांग खेळाडूंना सरकारी नोकरीची संधी मिळवून देणारे शासन निर्णय जारी. आणि नयन फाउंडेशनच्या दृष्टीहीन पुरुष गोविंदा पथकाकडून दहीहंडी उत्सव साजरा. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणेच्या सत्तेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नेहरू स्टेडियम, स्वारगेट, पुणे येथे पुणे विभागीय शाखेच्या वतीने एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अंध पालकांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य आणि शिष्यवृत्तीचे वाटप करण्यात आले. शहाऐंशी दृष्टीहीन विद्यार्थ्यांना टिफिन बॉक्स प्रदान करण्यात आले, तर पन्नास अंध व्यक्तींना ई वॉलेटचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला पुणे विभागातील सहाशेहून अधिक दृष्टीहीन बांधव उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत पराग मते आणि श्रीमती मीनाक्षी सारडा कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे, कोषाध्यक्ष श्रीयुत सुशील पाटील, महासचिव श्रीयुत शिवाजी लोंढे, कार्यकर्ते श्रीयुत शांताराम जाधव, श्रीमती रीना पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. संघाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असलेल्या श्रीयुत दासाराम राणे यांनी संस्थेला वीस हजार रुपयांची देणगी दिली. समाजातील अनेक दात्यांची मदत घेऊन गरजू अंध व्यक्तींपर्यंत पोहोचण्यासाठी शाखा कायम कार्यरत राहील, असे शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे यांनी प्रतिपादित केले.
पुणे शहर, परिसर आणि जिल्ह्यातील अंध व्यक्तींच्या विविध मागण्यांसाठी आणि त्यांच्या न्याय्य हक्कांच्या रक्षणासाठी राष्ट्रीय दृष्टिहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणेच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी सकाळी दहा वाजता पुण्यातील संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीयुत चंद्रकांत भोसले सर, श्रीयुत ज्ञानेश्वर तापकीर सर आणि श्रीयुत पिराजी सुरवसे सर यांच्या शुभहस्ते उद्घाटन करून हा मोर्चा ऐतिहासिक शनिवार वाड्यापासून महानगरपालिकेच्या इमारतीपर्यंत काढण्यात आला. सहाशेहून अधिक अंध व्यक्ती या मोर्चात सहभागी झाल्या. अंध व्यक्तींना मालमत्ता करात सवलत मिळावी, अंध व्यक्तींच्या स्वयंरोजगारासाठी कायदेशीर संरक्षण मिळावे, विविध लाभांच्या योजना विनाशर्त आणि विनाविलंब उपलब्ध व्हाव्यात अशा अनेक मागण्या घेऊन हा आक्रोश मोर्चा महानगरपालिकेवर धडकला. यावेळी प्रशासनानं काहीशी उदासीनता दाखवल्याने अंध व्यक्तींमध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यामुळे बराच काळ रास्ता रोको करून दृष्टीहीन व्यक्तींनी आपल्या सामर्थ्याचं आणि तळमळीचं प्रदर्शनही या ठिकाणी केलं. अखेरीस सायंकाळी पाच वाजता पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी प्रत्यक्ष अंध व्यक्तींची भेट घेतली. यावेळेस शाखेचे अध्यक्ष श्रीयुत जनार्दन कोळसे, महासचिव श्रीयुत शिवाजी लोंढे, सक्रिय कार्यकर्त्या श्रीमती रीना पाटील, श्रीयुत दासाराम राणे यांनी आयुक्तांशी सखोल चर्चा करून सर्वच मागण्या किती रास्त आहेत हे शासनापुढे ठेवले. आयुक्तांनीही सकारात्मक दृष्टिकोनातून तत्वतः सर्वच मागण्यांना मान्यता देऊन लवकरात लवकर या मागण्यांची अंमलबजावणी केली जाईल असे लेखी आश्वासन दिले. या आक्रोश मोर्चासाठी पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांतून प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचप्रमाणे संघाचे राज्यस्तरीय अध्यक्ष प्राध्यापक श्रीयुत खापेकर सर तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते श्रीयुत प्रकाश पंडागळे, श्रीयुत किशोर गोहिल, श्रीमती शुभदा पटवर्धन हे देखील उपस्थित होते. मोर्चा यशस्वी करण्यासाठी शाखेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी विशेष प्रयत्न केले. संपूर्ण आयोजनात कोषाध्यक्ष श्रीयुत सुशील पाटील, श्रीयुत अमोल करचे, श्रीयुत निखिल पाटील यांचे विशेष योगदान होते.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेच्या वतीने दिनांक चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे राज्यस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले. या शिक्षण परिषदेत महाराष्ट्रात दृष्टीहीन मुलांना शिकवणाऱ्या विशेष शाळा आणि समावेशित उपक्रमातील एकूण पन्नास शिक्षकांनी आपला सहभाग नोंदवला. शिक्षकांसमोर असलेली अभ्यासक्रमातील आव्हाने, तंत्रज्ञानाचा आधार, नवीन शैक्षणिक धोरणाची होत असलेली अंमलबजावणी आणि शिक्षकांचे प्रशासकीय आणि इतर मूलभूत अधिकार या बाबींवर या शिक्षण परिषदेत उहापोह करण्यात आला. डॉक्टर माधव गोरे यांनी नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल, त्यातील तथ्यांबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. श्रीयुत मनोज आहेर यांनी अभ्यासक्रम सुलभीकरण आणि पाठ्यक्रम कसा असावा याबाबत माहितीपूर्ण विश्लेषण केले, तर श्रीयुत केतन कोठारी यांनी अंध विद्यार्थ्यांच्या शिक्षणात तंत्रज्ञानाचा किती कौशल्याने वापर होऊ शकतो याचे प्रात्यक्षिक परिषदेत दिले. परिषदेच्या अध्यक्षस्थानी शिक्षणतज्ज्ञ श्रीयुत योगेश चौधरी सर होते, तर परिषदेचे संपूर्ण आयोजन स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेच्या सर्वेसर्वा श्रीमती परिमला भट यांच्या नेतृत्वाखालील व्हॉलेंटियर्स आणि पदाधिकाऱ्यांनी केले. अत्यंत उत्तमरित्या पार पडलेली ही शिक्षण परिषद महाराष्ट्रातील हजारो दृष्टीहीन विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केला. National Association for the Blind India आणि N M B Home for the Blind यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच ते रात्री नऊ या वेळेत N M B Home for the Blind, Jogeshwari पश्चिम येथे गरबा नृत्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम दृष्टीहीन व्यक्तींसाठी असून यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या कलाकारांनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. महाराष्ट्र अंध उद्योग संस्था मर्यादित अर्थात मौसम या संस्थेची सामान्य सभा दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी दुपारी साडेतीन ते सायंकाळी सात या वेळेत देवराज हॉल, पहिला माळा, मनीष मार्केटसमोर, सेनापती बापट मार्ग, दादर पश्चिम, मुंबई येथे होणार आहे.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
All India Chess Federation for the Blind, Karnataka State Chess Association for Visually Challenged आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली A I C F B National Junior Chess Championship दोन हजार चोवीस दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान मयुरी इकोब्रिज रिसॉर्ट, शानबाग रेसिडेन्सीजवळ, कासारकुडा, हुमनावर, कर्नाटक येथे संपन्न होईल. या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या खेळाडूंनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. Cricket Association for the Blind Haryana यांच्या वतीने महाराष्ट्र, काश्मीर, बिहार आणि हरियाणा या चार राज्यांसाठी आंतरराज्यीय ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट कपचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा सोनीपत, हरियाणा येथे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान संपन्न झाली. स्पर्धेच्या दरम्यान महाराष्ट्र क्रिकेट संघाचे नेतृत्व श्रीयुत अमोल करचे यांनी केले होते. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात महाराष्ट्राने हरियाणासमोर वीस षटकांत आठ गडी बाद एकशे अठरा धावांचे आव्हान उभे केले, तर हरियाणाने पंधरा षटकांत दोन गडी बाद हे आव्हान यशस्वीपणे पूर्ण करून विजय संपादन केला. हरियाणाच्या श्रीयुत चंदन सिंह यांना मॅन ऑफ the match घोषित करण्यात आले. विजेत्या हरियाणा संघाला रुपये एकवीस हजार तर उपविजेत्या महाराष्ट्र संघाला रुपये पंधरा हजार असे रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान पॅरिस येथे पॅरा ऑलिम्पिकची स्पर्धा संपन्न झाली. जगभरातील दिव्यांगजनांनी यात आपला सहभाग नोंदवला. भारताने प्रथमच एकोणतीस पदके मिळवून घवघवीत यश संपादन केले. यामुळे देशातील दिव्यांगजनांचे क्रीडा क्षेत्रातील मनोबल वाढण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया सर्वच क्षेत्रांतून व्यक्त होत आहे. Cricket Association for the Blind Maharashtra आणि एच आर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी एच आर कॉलेज येथे क्रिकेट क्विज ही एक अनोखी स्पर्धा संपन्न झाली. एक दिव्यांग आणि एक दिव्यांगेतर अशा दोन दोन व्यक्तींच्या एकूण एकेचाळीस गटांनी यात आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेत दादाभाऊ कुटे आणि हुसेन युसुफ बालापुरिया या दृष्टीहीन विद्यार्थ्यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केले.
यावेळी बी सी सी आयच्या अंपायर मंडळावर असलेले अंपायर श्रीयुत पश्चिम पाठक हे उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांच्या क्रिकेटविषयक अनेक प्रश्नांचे निराकरण करून अंपायर मंडळाच्या कामाची माहिती दिली. आपण खेळत असलेल्या खेळाविषयी संपूर्ण माहिती आपल्याला असावी या उद्देशाने घेतल्या गेलेल्या या स्पर्धेचा Cricket Association for the Blind Maharashtra या संस्थेचा हा पहिलाच प्रयोग होता. इथून पुढे ही स्पर्धा निरंतर सुरू राहील असे प्रतिपादन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. क्रीडा क्षेत्रात विशेष कामगिरी करून महाराष्ट्र शासनाला गौरव प्राप्त करून देणाऱ्या खेळाडूंना सरकारी नोकरीची संधी उपलब्ध व्हावी म्हणून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने दोन शासन निर्णय जारी केले आहेत. त्यानुसार शासनाच्या विविध पदांवर आता दिव्यांग खेळाडूंना थेट नियुक्ती दिली जाणार आहे. त्याअंतर्गत इंटरनॅशनल जुडो चॅम्पियन श्रीयुत जगदीप सिंग आणि चेस प्लेयर श्रीयुत आर्यन जोशी या दृष्टीहीन खेळाडूंना क्लास वन ऑफिसर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नयन फाउंडेशनच्या वतीने दृष्टीहीन पुरुष गोविंदा पथकाकडून दहीहंडी उत्सव मोठ्या जोशात साजरा झाला. टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेत्या भारतीय क्रिकेट संघाला आणि रोहित शर्माला मानवंदना देत चार थर लावून या गोविंदा पथकाने यावर्षीच्या दहीहंडी उत्सवाची सुरुवात केली. हे या पथकाचे अकरावे वर्ष होते. नयन फाउंडेशनच्या स्वयंसेवकांच्या मदतीने दीड महिना आधीपासून सराव सुरू करून दहीहंडीच्या दिवशी विविध ठिकाणी या पथकाकडून उत्सव साजरा केला जातो. तर या होत्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.